नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
राहुरीत नगर मनमाड मार्गावरील अतिक्रमणे अखेर झाली भुईसपाट. व्यापारी व्यावसायिकांमध्ये काही खुशी तो काही गम. अखेर प्रशासनाच्या वतीनं राहुरी शहरातील नगर मनमाड महामार्गावरील रोडवरील अतिक्रमणे आज अठरा फेब्रुवारी रोजी पोलिसांचा मोठा फौजफाटा बरोबर घेऊन अतिक्रमणे काढण्यात आली आहेत. छोट्या मोठ्या टपऱ्यांसह अगदी मोठमोठी दुकाने देखील पाडून भुईसपाट करण्यात आली आहेत. तीन दिवसांच्या विश्रांतीनंतर किंवा प्रतीक्षेनंतर आज दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, राज्य महामार्ग प्राधिकरण, सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस व होमगार्ड, नगर परिषदेचे कर्मचारी आदी फौजफाटा बरोबर घेऊन राहुरी येथील नगर मनमाड राज्य महामार्गावरील अतिक्रमण काढण्यास सुरुवात करण्यात आली. या धडक कारवाईमुळे अतिक्रमणधारकांना धक्का बसला आहे. त्यामुळे काही खुशी तो काही गम असा प्रकार दिसून येत आहे. अजून नगर मनमाड हायवेवरील कुणाकुणाचे अतिक्रमण निघणार या चिंतेने व्यावसायिकांमध्ये धडधड वाढली आहे. राहुरी तालुका प्रतिनिधी प्रवीण गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.